पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात राहत असलेल्या एका नगरमधील एकोणीस वर्षीय तरुणी दोन एप्रिल रोजी रात्री दोन वाजता राहत्या घरून निघून गेली. ती परत न आल्यामुळे घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर सुमारे एका आठवड्यानंतर अकरा एप्रिल रोजी बारा सत्तावन्न वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील एका नगरमध्ये राहत असलेल्या एका एकोणीस वर्षीय तरुणीने कोणास काहीही न सांगता राहत्या घरून दोन एप्रिल रोजी रात्री दोन वाजता निघून गेली. ती परत आलीच नाही. घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर आढळून न आल्यामुळे अखेर अकरा एप्रिल रोजी बारा सत्तावन्न वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. शहरात विद्यार्थिनी, विवाहित महिला आणि तरुणी यांच्या पळून जाण्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या तरुणीच्या अठ्ठेचाळीस वर्षीय वडिलांनी दिलेल्या कबरीवरून मिसिंग दाखल करण्यात आली असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.